अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प सत्तेत काय आले, जगात राजकीय वर्तुळात, आर्थिक विश्वात प्रचंड उलथापालथ झाली. एकीकडे त्यांच्या टॅरिफ धोरणानं सारं जग हेलावून गेलेलं आहे, तर इतर धोरणांमुळे देखील अनेक देशांची अर्थव्यवस्थाच धोक्यात आली आहे. यात काही अवैध धंद्यांनाही आळा बसताना दिसतोय. अमेरिकेच्या सीमेला लागून असलेल्या देशांमधील डंकी रूटवर अवलंबून असलेले व्यवसाय ठप्प झाल्यानं स्थलांतरितांवर अवलंबून असलेलं त्यांचं आर्थिक गणितच कोलमडून गेलंय. पाहूया नेमका कसा परिणाम झालाय तो.
The big American dream हे जगातील अनेकांचं स्वप्न असतं. त्यामुळे या ना त्या मार्गानं अमेरिकेत पोहोचण्याचा प्रयत्न अनेक जण करतात. अशात काही अवैध मार्गही अवलंबतात, अमेरिकेत प्रवेश करतात आणि तिथं राहून आपलं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. मात्र मेक अमेरिका ग्रेट अगेन आणि अमेरिका फर्स्ट या घोषणा देत तिथं डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आले आणि अमेरिकेत जाऊ पाहणाऱ्यांची, तिथं अवैधपणे राहणाऱ्यांची सारी स्वप्न धुळीला मिळाली. कारण अवैध स्थलांतरितांना त्यांच्या त्यांच्या मायदेशी धाडण्याचा सपाटाच ट्रम्प यांनी लावलाय. अगदी शपथ ग्रहण केल्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच त्यांच्या या मोहिमेला सुरुवात झाली. अशात या अवैध स्थलांतरितांना अमेरिकेत नेणाऱ्यांचे व्यवसायही धोक्यात आलेत. पनामा आणि कोलंबिया देशांच्या सीमेवर असलेल्या डॅरियन गॅप या पट्ट्यावर अवलंबून असणाऱ्या अनेकांचे उत्पन्नाचे स्रोत बंद झालेत, कारण आता अमेरिकेत अवैधपणे जाणंच बंद झालंय. डॅरियन गॅप हा घनदाट जंगलातून जाणारा एक खडतर मार्ग आहे. मार्ग कसला, ती एक जंगल वाटच आहे. याच वाटेवरून आतापर्यंत सुमारे 1.5 कोटी लोकांनी दक्षिण अमेरिकेतून उत्तर अमेरिकेत प्रवेश केलाय. डॅरियन गॅप हे एक घनदाट पर्जन्यवन आहे. 97 किलोमीटरचा जंगलातून गेलेला मार्ग आहे. दलदल आणि पर्वतांनी व्यापलेला हा परिसर आहे. अलास्का ते उत्तर अर्जेंटिनापर्यंत पसरलेल्या पॅन अमेरिकन महामार्गाला तो एकमेव पर्याय आहे. स्थलांतरितांसाठी डंकी रूटमधील एक महत्त्वाचा टप्पा आहे. खळाळत्या वेगानं वाहणाऱ्या नद्या, दलदलीचा धोका इथं असतो. जंगलात प्राणघातक कीटक, प्राणी आणि विषारी सापांचं वास्तव्य असतं. या मार्गावर गुन्हेगारी विश्वाचंही वर्चस्व आहे. कधी कधी तर इथं स्थलांतरितांना लुटलंही जातं. 2023 मध्ये सुमारे 5 लाख स्थलांतरितांनी प्रवास केला, तर 2024 मध्ये सुमारे 3 लाख लोकांनी हे जंगल ओलांडलं. अशा या जंगल वाटेवरून स्थलांतरितांना नेताना इथल्या स्थानिकांना चांगलंच भरघोस उत्पन्न मिळायचं. इतकं की इथल्या सुपीक जमिनीवर शेती करणंही इथल्या स्थानिकांनी बंद केलं. काहींनी तर त्यांच्या त्यांच्या गावांमध्ये भल्या भल्यांना लाजवतील असे बंगले बांधले, आलिशान गाड्या घेतल्या. मात्र आता हे दिवस संपलेत, पैसा गेलाय. कारण यावर्षी जानेवारी महिन्यात ट्रम्प यांनी सत्ता हातात घेतली आणि अगदी दुसऱ्याच दिवसापासून त्यांनी अमेरिकेतील अवैध स्थलांतरितांना पकडून मायदेशी धाडण्याचा सपाटा लावला. अशात अमेरिकेत जाऊ पाहणाऱ्या स्थलांतरितांनाही मोठा फटका बसला. त्यांचे अमेरिकेत प्रवेश करण्याचे डंकी रूट्स बंद पडले. त्यापैकीच एक डॅरियन गॅप.
याचा थेट परिणाम झाला तो स्थानिक अर्थव्यवस्थेवर.
आम्ही सुमारे 2300 स्थलांतरितांना घेऊन जायचो. कधी कधी तर 2500 स्थलांतरित असायचे. पण नंतर संख्या रोडावली. 1600 वरून 1500 पर्यंत संख्या घटली आणि आता तर कोणीच येत नाही. एकही स्थलांतरित येत नाही.
ओलियासारखे अनेक स्थानिक या स्थलांतरितांना धोका पत्करून सीमापार नेत असत. या रूटवर गुंडांचा उच्छादही तितकाच होता. अनेक गुंड तर स्थलांतरितांना मारहाण करून त्यांच्याकडून पैसे, कपडे सारं काही लुटायचे. मात्र तरी काही स्थानिकांनी बोटींमध्ये गुंतवणूक केली आणि त्याद्वारे ते स्थलांतरितांची ने आण करू लागले. बोटीद्वारे त्यांना लायस ब्लांकास या ठिकाणापर्यंत न्यायचे. तिथून बसनं पुढचा प्रवास होत असे. या व्यवसायात ओलियासारख्या नाविकांना दिवसाला $300 कमाई मिळायची. शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नापेक्षा चक्क दुप्पट उत्पन्न त्यांना या व्यवसायातून मिळायचं. पुढे हा व्यवसाय इतका वाढला की परिसरातील काही टोळ्यांनी आलटून पालटून स्थलांतरितांची वाहतूक करण्याचं ठरवलं, जेणेकरून सगळ्यांनाच उत्पन्न मिळेल. याच व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नाच्या जोरावर अनेकांनी त्यांची मोठी आलिशान घरं बांधली, सोलार पॅनल बसवले, पाण्याचे पंप बसवले, अगदी टीव्ही सुद्धा खरेदी केले. हे सारं काही या परिसरातील भौगोलिक स्थिती पाहता दुर्मिळ होतं आणि खर्चिकही होतं. एक प्रकारे इथला समाज जगाशी जोडलाही गेला. यापैकी काहींनी बचत करून ठेवली आहे, तर काहींचे पैसे आता संपलेत आणि उत्पन्न मिळवून देणारे स्थलांतरितही आता येत नाहीत.
आता परिस्थिती इतकी बिकट झाली आहे की काहींना खायला अन्नही मिळत नाहीये. इथं आता उत्पन्नच नाहीये. सुपर मार्केट नाही तर लोक खरेदी तरी काय करणार? अगदी शाळेचं साहित्य मिळणंही आता कठीण झालंय.
काहींनी तर आता पुन्हा शेती करायला सुरुवात केली आहे. मात्र शेतीतून उत्पन्न येणार ते 9 महिन्यांनंतर. त्यामुळे पुढचे दिवस कसे ढकलावेत हा प्रश्नच आहे. मात्र काहींनी तर त्यांची शेती कधीच विकून टाकली. ते अक्षरशः बेरोजगार झालेत. घराबाहेर बसून छोटी मोठी कामं करण्याचा प्रयत्न करतायत. काहींनी तर आता नदीतून सोनं मिळतंय का हे पाहण्याचाही प्रयत्न सुरू केलाय. दरम्यान ट्रम्प प्रशासनाची कारवाई चुकवण्यासाठी काही स्थलांतरितांनी परतीचा प्रवास सुरू केला असला तरी त्यांनी पनामाच्या कॅरेबियन किनाऱ्याचा आसरा घेतलाय. डॅरियन गॅपमधून परतणाऱ्यांची संख्या जेमतेम आठवड्यातून 10 इतकी झाली आहे. त्यामुळे लायस ब्लांकास हे कधीकाळी नदीकाठचं बंदर शहर ओस पडलंय. डॅरियन गॅपमधील मार्गावर असणारे फूड स्टॉल, सिम कार्ड टपऱ्या, इतर काही वस्तूंची दुकानं, चार्जिंग पॉइंट्स असं सारं काही बंद झालंय. कधी काळी स्थलांतरित आणि नाविकांमुळे गजबजणारा हा परिसर आता एखाद्या ओसाड परिसरासारखा भासू लागलाय. येत्या काळात हे चित्र बदलेल अशी चिन्हही दिसत नाहीयेत. Bureau report, NDTV Marathi.